आमचा प्रवास चालू झाला ताम्हिणी घाटापासून. पण ताम्हिणी घाटाच्या अगोदर आम्हाला खूप काय अनुभवायचं होतं. पहिला आम्ही वडापाव खाल्ला, थोडी विश्रांती घेतली
उसको नाडा बनने नहीं आ रहा है. एवढं एवढं प्रायव्हेट.
आणि मग परत निघालो आमच्या प्रवासाला. जाताना मुळशीपाशी आम्हाला एक नदी भेटली. घाटाची सुरुवात झाली नव्हती, पण नदीने आमचं मन स्तब्ध केलं.
विशाल, एक्सप्लेन कर कुठं आलोय, मुळशी कुठं?
आता आपण ताम्हिणी घाटाच्या मागे आहे थोडंसं 2 किलोमीटर आणि हे मुळशी तलाव आहे, म्हणजे ह्याला धरण पण जॉईंट आहे.
हा लेस
या तलावापाशी आम्ही थांबून थोडीशी विश्रांती घेतली. तलावापासूनचा नजारा हा खूप सुंदर होता. आम्ही थोडा उशीर तिथंच मस्ती केली. मस्ती म्हणजे आम्ही त्या निसर्गाला अनुभवत होतो. या निसर्गामध्ये आम्हाला खूप काही शिकण्यासारखं भेटतंय. आता ते कसं तुम्हीच बघा.
दगड टाकलेले होते.
दगड टाकले त्यांनी.
या या
त्यासाठी ना ग्राउंड करायला लागतं. सस्पेन्शन काय रे, 100 मीटर आणि 100 मीटरच्या जास्त बघ.
मी बघितलं ना, हात बुडवून आलो.
अरे मेलाय तो.
अहो, मी आलाय की कोण म्हणलंय जेवण ते मग?
बघा
माहित नव्हतं, बोटात पाणी गेलं नाही माझ्या.
हे देखो.
ए, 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 गेला गेला, वाचला.
अल्लाह
झाडाच्या पुढे त्या
ही बघा माग बघू शकता तुम्ही
हा मेला कसं काय पण एवढं?
अरे त्याची मुंडीच अडकली नाही त्याच्यात.
कसं कसं रम्य वातावरण आहे इकडं.
हा ना, मुंडकं पण.
आणि तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला इथे येऊन सगळं एकदम व्यवस्थित वाटते. मोकळं मोकळं वातावरण आहे थंडीच्या दिवसात.
आम्ही तिकडून लवकरच निघालो, कारण आम्हाला आमचा पुढचा प्रवास पूर्ण करायचा होता. आम्ही 6 जण, आमच्या त्या 3 गाड्या आणि हा मोकळा रस्ता आणि हा घाट. या घाटामध्ये वळणामध्ये आम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटत आहेत. आम्ही एका जागी थांबलो, त्याची माहिती विशालने दिलीच आहे.
इकडनं कुठनं?
हा, आता आपण सध्या तामिनी घाटाची सुरुवात केली आहे आणि आपण तामिनीमध्ये आता एंटर झालेलो आहे. आणि हे तामिनीतलं मावळ प्रांतातलं एक खोरं म्हणजे नाही का, निसर्गाने दाटलेलं. असं वाटलं सुद्धा नाही की आपण डोंगरामध्ये आलो नाही का, आणि तरी पण आपण नाही का असं खोल दरे आणि उंच ठिकाणावरती आहे. त्याचं एक्सप्लेनेशन करणं सारखं नाही. आणि त्याचा ते आकार, ते निसर्गाकडून झाले, त्याचे कटिंग, त्याची लेंथ, हे असं वेगळ्याच प्रकारचं त्याचं तळही दिसत नाही आता खाली. आणि आज आपण इथून जाणार नेक्स्ट, आणि तो आहे तामिनीतला अजून एक पॉईंट.
पुढचा पॉईंट नाही माहीत, पण रस्त्यातली विशालची एक लाईन लक्षात येते मला.
मध्ये किंवा स्वर्गामध्ये हाच खरा स्वर्ग आहे. कोणी बघितलं वरचं हाय तेच बघून घ्या आता. त्यामुळे फिरलं पाहिजे, हिंडलं पाहिजे, असा अनुभव व्हायला भेटतो.
आम्ही जसं जसं पुढं जात होतो आमची उत्सुकताही वाढत होती. आम्ही जात होतो राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची दुसरी राजधानी श्रीमान रायगड. आम्ही त्या किल्ल्यावर जात होतो ज्या किल्ल्यावर राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आम्ही चाललो आहोत शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून एक नवीन बोध घ्यायला. तर पोहोचूयात लवकरच.
सो
आम्ही पोहोचताच तयारीला लागलो, कारण जायचं खूप वरती होतं आणि अर्ध्यातच पोचून आम्ही हे केलं.
आता आम्ही रायगडावरती आलेलो आहे. ही स्वराज्याची दुसरी राजधानी. ह्या राजधानीवरती महाराजांचा राज्याभिषेक झाला होता 6 जून 1674ला. आणि आता आपण वरती आलोय. आता आपण महादरवाजाच्या दिशेने चाललोय. एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण महादरवाजावरती असेल. चला तर आता पुढे तुम्हाला महादरवाजा दाखवतो.
माझी तर तब्येत खराब होईल असंच वाटत होतं, कारण अंगात एवढं मावळ्यांसारखं धाडस ठेवणं खूप अवघड असतं.
आता किती पायरीवर आलो आपण सांगा?
आता आपण थोडंसं महादरवाजा थोडंसं खाली आहे.
महादरवाजा, इथनं आपण महादरवाजा जाणार आहे.
हो.
आणि तिकडे काय काय बघणार आहे?
महादरवाजावरून आपण गडावरती जाणार सगळ्यात पहिल्यांदा. तिथून आपण देवीचं मंदिर बनणार, शिरकाई देवीचं मंदिर.
ह्याच प्रवासात आम्ही बनवले आमचे काही मित्र आणि ह्या प्रवासात आम्ही त्या मित्रांसोबत महादरवाजापर्यंत जाणार आहोत. खरं म्हणलं तर मित्र आमचे जरा जास्तच छोटे होते.
2.5 तासामध्ये ते 1-1.5 तासामध्ये आपण गडावरती आणि येताना काय वाटत नाही.
दिसतो तुला?
हा आहे प्रसाद. अजून एक मित्र होता, मैत्रीण होती, जिच्याबद्दल आपण पुढे जाऊन बोलूया. सध्या तुम्ही हा टाइम लॅप बघा.
5000 पायऱ्या चढून आलो आता आणि मी हिंदीत बोललो. यहाँ पे बहुत पब्लिक है.
तुम्ही विचार करत असाल विशालसोबत ही कोण आहे? ही आमची मैत्रीण, गोड क्यूट, जिचं नाव आहे रितिका.
ना
का ऋतिक का?
दीपिका, दीपिका, दीपिका चपाती.
या आवाजानंतर आम्ही अजून उत्साही झालो पुढे जाण्यासाठी. मनामध्ये उत्साह घेऊन शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावरून आम्हाला इतिहास पुरवण्यासाठी आमचा मित्र आमच्यासोबत आला आहे. तर चला त्याला भेटूया.
परत सांग.
हा Maharashtra तील सगळ्यात जास्त पाहिला जाणारा किल्ला आहे, कारण की याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. या किल्ल्यावरती भरपूर साऱ्या महत्वाच्या घटना घडलेल्या आहेत. याच किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता.
त्यानंतर आम्ही आमच्या मित्रांचा निरोप घेऊन, म्हणजेच प्रसाद आणि रितिकाला बाय म्हणून आम्ही आमच्या पुढील प्रवासाला सुरुवात केली. देवी आईचे दर्शन घेऊन आम्ही निघालो राजसदरेकडे. ह्याचा इतिहास हा आम्हाला आपला मित्र सांगणार आहे.
तर आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती. तर समोर पाहत असाल तर ही राजसदर आहे. या राजसदरेमध्येच छत्रपती शिवाजी महाराज हे रोज येऊन जे काही न्यायनिवाडे असतील ते करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक याच ठिकाणी झाला आहे.
6 जून 1674ला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक याच ठिकाणी झाला होता. तर या ठिकाणी राज्याभिषेक दिनादिवशी 2000 पेक्षा जास्त लोक राज्याभिषेकासाठी इथे जमा झाले होते. राज्याभिषेक यासाठी महत्त्वाचा होता की त्या काळामध्ये, तत्कालीन काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये एकही क्षत्रिय जे हिंदू राजे त्यांचा एकाही राजाचं राज्य त्या काळी नव्हतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाहींना आव्हान देऊन स्वराज्याची स्थापना केली होती आणि हे तख्त निर्माण केलं होतं. त्यामुळेच ही जागा ही एकदम महत्त्वाची आहे. याच दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः एक राज्याभिषेक करून 7 नद्यांचं पाणी अंगावरती घेऊन गागाभट्टांनी, काशीचे जे महापंडित होते गागाभट्ट, यांनी त्यांचा राज्याभिषेक याच ठिकाणी केला होता. या ठिकाणी शिवरायांचा राज्याभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी इंग्रज वकील असेल, कुतुबशहाचा वकील असेल, असे परकीय सत्तांचे वकील इथे येऊन शिवरायांना नतमस्तक झाले होते. आज आपण पाहू शकाल की जे काही मराठी असतील त्यांच्या घरामध्ये एक आपण पाहू शकतो राज्याभिषेकाचा एक फोटो आहे. तर तो राज्याभिषेक इथेच झाला होता. तिथे इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडन हा गड पाहण्यासाठी इथे आला होता. तर त्या हेनरी ऑक्झेंडन गड पाहिल्यानंतर त्याला खूप आश्चर्याचे धक्के असे बसले होते. तर त्याला पहिला आश्चर्याचा धक्का हा बसला होता की किल्ल्यावरती महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर याच ठिकाणी किल्ल्यावरती महाराजांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली होती. तर त्याला हेच एक नवल वाटत होतं की या किल्ल्यावरती मी आलो, मला चालताना खूप त्रास झाला, मी कसा बसा या किल्ल्यावरती चालत आलो, तर या ठिकाणी महाराजांनी हत्ती आणले कुठून, हा प्रश्न सगळ्यात मोठा प्रश्न त्याला लागलेला होता. तर त्या इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडन याने शेजारी असलेल्या एक मराठा सरदाराला प्रश्न केला की इथे हत्ती कशा आले, तर त्याने त्याला उत्तर दिलं की महाराजांची दूरदृष्टी एवढी मोठी होती की महाराजांनी ते हत्ती लहान असतानाच, म्हणजे छोटे असतानाच पालखीमध्ये बसून त्या हत्तींना इथे आणलं होतं. म्हणजे आपण यातून महाराजांची दूरदृष्टी पाहू शकतो की महाराजांनी जवळजवळ 10 ते 15 वर्ष अगोदरच ठरवलं होतं की आपल्याला या श्रीमान रायगडावरती आपला राज्याभिषेक करून आणायचा आहे. तर हेनरी ऑक्झेंडन समोर पाहू शकता ही इमारत आहे. तर हा रायगडावरचा नगारखाना आहे. या नगारखान्यावरती आपण गेल्यानंतर पूर्वी नगारखान्यावरून नगारखाने वाजत असत, म्हणजे महाराज जेव्हा या किल्ल्यावरती येत असेल तेव्हा हे नगारखाने वाजत असत, किंवा महाराजांनी कोणताही नवीन किल्ला जिंकला की नगारखान्यावरती नगारे वाजवून वरती स्वराज्याचा भगवा झेंडा फडकवला जात असे, तेव्हा स्वराज्याच्या जनतेला असं कळत असे की महाराजांनी एक नवीन किल्ला जिंकलेला आहे. आणि याच नगारखान्यावरून त्या हेनरी ऑक्झेंडनने त्याची प्रतिकृती म्हणून आपण जर मुंबईला गेला तर गेटवे ऑफ इंडिया याच नगारखान्याची प्रतिकृती अशी तिथे बनवलेली आहे.
केला. महाराजांनी तो मुजरा स्वीकारला, पण स्वीकारताच राजांचं हृदय भरून आलं, अंतःकरण भरून आलं. का भरून आलं? ज्या ज्या मावळ्यांवरती राजाने हिंदवी स्वराज्य घडवलं तो एकही सरदार किंवा एकही मावळा सदरेमध्ये दिसत नव्हता.
दिसत होत्या कोण? त्यांच्या विधवा बायका, त्यांची लहान लहान लेकरं महाराजांच्या राज्याभिषेकाला आली होती. राजा आऊसाहेबांना का म्हणतायत की आऊसाहेब, आम्ही जी पहिली पायरी चढतो आमच्या हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे आम्हाला दरबारामध्ये दिसत नाहीत. तिसरी पायरी चढतो आधी लगीन त्या कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचा असे म्हणणारे तानाजी मालुसरे सदरेमध्ये दिसत नव्हते. असे की वीरांचे नाव घेत राजे सुवर्णाच्या सिंहासनावरती आरूढ झाले. दरबारामध्ये एक ललकारी होती, आपल्याला पाठीगुण जय बोलायचं ललकारी असते. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वरा महाराजा धीराज राजा छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे ते राज्याभिषेक झाला. समोरचा गेट उभा आहे ना आपण, हा नगारखाना मुंबईचे गेट ऑफ इंडिया पाहिल्यासारखं वाटतं बघा. इथून वरती जायला जागा आहे. ढोल ताशी वाजले का गडाची महादरवाजे बंद व्हायचे ना, तिरकडी उतरली त्यावेळेस इथेच नगारे वाजले. हा नगारखाना जाता. आता.
आपण सध्या आता उभे आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्यामध्ये. आपण रायगड किल्ल्यावरती आहोत. तर रायगड किल्ला राजसदरेच्या पाठीमागील बाजूसच छत्रपती शिवाजी महाराजांचा हा वाडा आहे. समोर राणीवासा वगैरे आपण पाहू शकतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू याच ठिकाणी झाला होता, त्यामुळे इथे छत्रपती शिवाजी महाराजांची एक समाधी छोटीशी बांधण्यात आली.
खरं म्हणलं तर हा किल्ला माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग राहिला आहे. मी एवढ्या पायऱ्या कधी चढलो नाही आहे आणि राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांसोबत तर माझं एक वेगळंच बॉन्डिंग बनलं आहे. माझं एक ध्येय आहे की महाराजांच्या 375 गडावर मला फिरायचं आहे. तुम्ही पण माझ्यासोबत येणार आहात. मी इतिहास जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक आहे. समोर जी तुम्हाला मस्जिद दिसतीये ती मस्जिद नाही आहे. राजे शिवछत्रपती महाराजांच्या बुद्धीचं एक नमुना आहे. हे एक मंदिर आहे. याची माहिती आमचा मित्र सांगेलच. चला तर ऐकूया आपण याची पण माहिती आणि जाणून घेऊया ह्याचा पण इतिहास.
तर आता आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी असलेला श्रीमंत दुर्ग दुर्गेश्वर रायगड या ठिकाणी आले. समोर जर तुम्ही पाहू शकाल तर हे जगदीश्वराचं मंदिर आहे. तर या जगदीश्वराचं मंदिर पाहून तुम्हाला असं थोडंसं वेगळं वाटेल की याचा आकार हा मस्जिदीसारखा दिसताना आपल्याला पाहावयास मिळतो. तर याचं एक मुख्य कारण आहे की जे आपला जो रायगड आहे तो डोंगरावरती, आणि त्या काळी आपल्याला माहिती आहे की मुघल किंवा आदिलशाही महाराजांचे शत्रू होते. तर शत्रू लांबूनच जर किल्ला पाहतील तर त्यांना मस्जिद दिसल्यामुळे त्यांना असं वाटेल की हा आपलाच किल्ला आहे, म्हणून ते आक्रमण या किल्ल्यावरती आक्रमण करू नये आणि प्रत्यक्षात तसंच होत असे. शत्रू सैनिक या किल्ल्यावरती आक्रमणच करत नसे, कारण की यांना वाटत असे की ही एक मस्जिद आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दूरदृष्टी राखून त्यांचे जे आर्किटेक्ट म्हणजे बांधकाम विभागाचे जे प्रमुख होते हिरोजी इंदुलकर, तर यांना असं सांगितलं होतं की या मंदिराचा आकार तुम्ही असा एक वेगळा ठेवा. तर हे मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला भरपूर सारे आश्चर्याचे धक्के बसतात. तर या मंदिर अशा चारी बाजूने आपण जर पाहिलं तर असं एक मस्जिदीसारखं दिसतं. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराच्या समोर जर पाहिलं तर एक मस्जिदीसारखे एक दोन वरती एक खांब बांधलेले आहेत. त्यांनी मंदिराचे जे प्रवेशद्वार आहे ते छोटं ठेवलं आणि त्याच्यावरती दोन असे खांब ठेवलेले आहेत. त्यामुळे जे मुघल होते तर त्यांना हे मंदिर तोडता आलेलं नाही. त्यांच्या मनामध्ये असून सुद्धा कधीही या मंदिरावरती कधीही आक्रमण झालं, पण नंदीची जर आपण अवस्था पाहिली तर नंदीचं जे तोंड आहे तर ते तोडलं गेलं, त्यामुळेच हे मंदिर आज सुरक्षित राहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या बांधकाम विभागाचे जे प्रमुख होते त्यांना या रायगडावरती, या रायरीवरती एक किल्ला बांधण्यासाठी सांगितलं. तर हिरोजी इंदुलकरांनी तब्बल 14 वर्षाच्या परिश्रमानंतर या रायगड किल्ला बांधला. हा रायगड जर आपण पाहिला तर जवळजवळ 200 प्लस एकरामध्ये हा रायगड किल्ला पसरलेला आहे. या रायगड किल्ल्यावरती जवळजवळ 64 पेक्षा तलावे, एक 20 पेक्षा जास्त इमारती, पाहिलं मागच्या साईडला राणीवास आहे, या साईडला मंत्री निवास, असे भरपूर सारे इमारती हे हिरोजी इंदुलकरांनी बांधलेले आहेत. तर हिरोजी इंदुलकरांना महाराजांकडून जे पैसे भेटत होते, महाराज मोहिमेमध्ये याच्या पन्हाळ्याच्या किल्ल्यावरती अडकल्यामुळे हिरोजी इंदुलकरांचे यांचे पैसे सुद्धा संपले. तर हिरोजी इंदुलकरांनी आपली पूर्ण संपत्ती विकून या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. जर राज्याभिषेकाचा दिन आला, हिरोजी इंदुलकरांनी महाराजांना हा किल्ला सुपूर्त केला. तर महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं, हिरोजी इंदुलकर तुम्ही असा खूप छान किल्ला बांधलेला आहे, याच्या बदल्यामध्ये तुम्हाला काय हवे? तर हिरोजी इंदुलकरांना काय पाहिजे असतं तरी ते मागितले असतं, पण हिरोजी इंदुलकरांनी ना जमीन मागितली, ना प्रॉपर्टी मागितली, ना काही पद मागितलं. हिरोजी इंदुलकरांनी महाराजांसमोर एक अशी मागणी ठेवली की तुम्ही या जगदीश्वर मंदिरामध्ये रोज दर्शनासाठी याल तर या जगदीश्वर मंदिराच्या पायरीवरती माझं नाव कोरण्यात यावं. तसंच या ठिकाणी आपण पाहू शकता हिरोजी इंदुलकरांचं नाव कोरलेलं आहे.
मंदिरात दर्शन घेऊन आम्ही पोहोचलो राजेशिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीपाशी. या समाधीपाशी गर्दी होती, पण शांतता मनाला भावली. या जाग्यावरच राजशिव छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. ही त्यांची समाधी आहे ज्यांच्यासाठी लाखो मावळे स्वतःचा जीव गमवायला, स्वतःचा जीव द्यायला एकदा पण विचार करत नसत. याच्या बाजूलाच एक अजून समाधी आहे. याबद्दलचा इतिहास हा पुरेसा माहीत नाहीये, पण ह्या जागेवर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर येऊन एक वेगळाच रुबाब, एक वेगळाच धाडस आहे की मी त्या स्वराज्यात आहे, मी त्या स्वराज्यातला व्यक्ती आहे ज्या स्वराज्यामध्ये राजेशिव छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा होता. या लेखाची पुरेपूर माहिती मला माहीत नाही, पण या लेखाला स्पर्श केल्यानंतर ना राजशिव छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभिमान वाटतो. यानंतर आम्ही टकमक टोकावरून एक कडा पाहिला, हिरकणी कडा, ज्याबद्दलची माहिती आपला मित्र आम्हाला सांगणारच आहे.
समोर आपण पाहू शकतो हिरकणी कडा आहे. तर या हिरकणी कड्याचं असं वैशिष्ट्य आहे की हिरकणी म्हणून एक दूध त्यावरती किल्ल्यावरती विकण्यासाठी येत असत. तर किल्ल्याचा असा नियम होता की संध्याकाळी 6 नंतर किल्ल्याचे एकदा दरवाजे बंद झाले की परत कोणालाही खाली जाता येत नसे. तर एकदा ते त्यांना कळालंच नाही की कधी दिवस झाला. तर संध्याकाळी 6 नंतर त्यांना खाली सोडत नसल्यामुळे त्याच्या घरी तिचं लहान लेकरू होतं, लहान मूल होतं, तर ते खूप त्याचं लक्ष देण्यासाठी कोणच नसेल. तर हिरकणीने या बुरुजावरून खाली चालत जाऊन त्या आपल्या बाळापाशी गेला होता. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस महाराजांना ही घटना घडली, महाराजांनी हिरकणीला किल्ल्यावरती बोलवून तिचा सत्कार केला की आणि महाराजांनी तिला विचारलं की या किल्ल्यावरून तू खाली कशी गेलीस? तेव्हा ती म्हणाली मी गेले नव्हते, तर आईच्या प्रेमामुळे मी खाली गेले होते. तर महाराजांनी तिला परत दुसऱ्या दिवशी असं सांगितलं, तू या किल्ल्यावरून परत खाली जाऊन दाखव. तर ती म्हणाली की मला हे पुन्हा जमणार नाही. त्यामुळेच महाराजांनी इथे एक बुरुज बांधला आणि त्याला हिरकणी बुरुज असं नाव देण्यात आलं.
आता आम्ही आलो आहोत टकमक टोकावर. इकडनं जेव्हा आम्ही खाली बघतो तर अंगावर काटा येतो. इथे खूपसे लोक फोटो काढाय थांबले आहेत. पण टकमक टोक हे कशासाठी प्रसिद्ध होतं, टकमक टोक हे कशासाठी बनवलं होतं, याची माहिती आता परत एकदा आमचा मित्र सांगणार आहे.
तर आता आपण श्रीमंत दुर्गेश्वर रायगड किल्ल्यावरती टकमक टोकाच्या या साईडला आलेलो. तर टकमक टोक हे उत्तर पश्चिम या दिशेला आहे. तर टकमक टोक याचं वैशिष्ट्य असं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे रायगड किल्ल्यावरती आल्यापासून जे काय त्यांचे न्यायनिवाडे होत असत त्यातील जी मृत्यूदंडाची शिक्षा असेल त्यासाठी टकमक टोकावरून कडेलोट अशी करून देत होते. टकमक टोकावरून जर खाली दिलं तर त्या व्यक्तीचा मृत्यूच होत असेल.
या श्रीमान रायगडापासून आम्ही खूप काही शिकलो या व्हिडिओमध्ये. या एका व्लॉगमध्ये आम्ही खूप साऱ्या नवीन गोष्ट शिकलो. असेच आम्ही अजून पुढे खूप सारे राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे गड पाहण्यासाठी जाणार आहोत. राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमापासून बोध घेऊन आम्ही आमचा हा ट्रॅक संपवत आहोत. पण संपवतानाची एक आम्ही गंमत तुम्हाला दाखवतो. चला तर बघूया ती गंमत.
आला होता 39.
14 मिनटं 39 सेकंदात आम्ही गडाच्या पायथ्याला आलो, रनिंग करून वरून टॉपवरून.
नाही, 39.
तर बघा किती उशीर लागला. तुम्ही आल्यानंतर रोपवेने नका जाऊ, चालतच जाऊ. हे बघा कसं झालं. पोलीस भरतीवाला यो भरतीचा मनुष्य या बी आहे. किती उशीर लागला त्यांना यायला? बताएंगे की बताएंगे.
1 तास बरोबर.
1 तास
1 तास म्हणजे टोटल 48 मिनिटं.
48 मिनिट बाद ये आया देखो. सरा कसं वाटतंय?
सायली देऊ का टाकलं तुला?
गारगार वाटतंय.
गरम गरम वाटतंय.
गरम वाटतंय का?
मग
आम्ही तर कसं आलोय,
कसं आलोय म्हणजे 14 मिनिटं.
14 मिनिटात आलोय आम्ही.
पण वा कुठे आले आता? अरे आम्हाला माकडाने धरलेलं रे, काय सांगू माणसाने धरलेलं, मी माणसांवर उड्या मारत आलो.
अरे आम्ही चाललोय वाघाची गुफा बघायला. तर आम्ही आत्ता वाघाच्या गुफेपाशी आलो.
यानंतर आम्ही जिजाऊ मासाहेब यांच्या समाधीवर पोहोचलो. ही समाधी पाचाड नावाच्या गावामध्ये आहे, जिच्या कुशीतून शिवाजी महाराजांसारखा राजा जन्मला आणि जिच्या हातातून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा घडला, ज्यांच्या आदर्शावर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजा तयार झाले. इथेच पाचाडमध्ये जिजाऊ मासाहेबची समाधी आहे. या समाधीकडे एकदम शांतता असते. इथे मा जिजाऊ यांच्या समाधीपाशी आमचं मन एकदम शांत झालंय. मासाहेब यांच्या पराक्रमापासून आम्ही सगळे ठाऊक आहोत, पण जिजाऊ मासाहेबांसारखं आत्तापर्यंत कोणच नव्हतं आणि नाही असणार.
आणि जिजाऊ मासाहेब यांनी काय काय केलं आणि आता आपण याचा इतिहास पुरेपूर माहिती करून घेऊया आपल्या मित्राकडून.
आता आपण पाचड या ठिकाणी आहोत. तर समोर पाहू शकता इथे स्वराज्याचे पहिले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मासाहेब राजमाता जिजाऊसाहेब यांची समाधी आहे. तर पाचाडला त्या इथेच राहत होत्या, कारण की रायगडावरती त्यांना हवामान सहन होत नसल्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना इथे त्यांना स्वतंत्र वाडा बांधून दिला होता. तर मातोश्री या पाचाड या ठिकाणीच राहत होते. छत्रपती शिवाजी महाराज हे वरून किल्ल्यावरूनच रोज सकाळी जिजाऊ मासाहेबांना वंदन करत असत. तर त्याची प्रक्रिया अशी होती की वरून किल्ल्यावरून महाराज झेंडा फडकवत असे, त्यावेळेस मातोश्री बाहेर येऊन झेंडा फडकवून त्यांना सांगत असे. अशीच रोज छत्रपती शिवाजी महाराज वर किल्ल्यावरून सुद्धा खाली त्यांना वंदन करत असत. तर राजमातोश्री यांचं स्वराज्यासाठी जे बलिदान होतं किंवा त्यांचं योगदान हे खूप महत्वाचं होतं, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी वेळोवेळी गाईड केलं होतं.
ह्या सनसेट व्हिडिओसोबत मी तुमचा निरोप घेतो. या व्हिडिओमध्ये जर शब्दांच्या मांडणीमध्ये थोडीशी पण चुकी झाली असेल तर मी मनापासून क्षमा मागतो. आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये अजून आपण खूप काही एक्सपिरियन्स करणार आहोत. त्या पहिलं काही मस्ती बघूयात.
तर आम्ही इथं थांबलोय.
हा जातानाची मस्ती.
हा, लड्डूला भूक लागली म्हणून लड्डू उलटा हे बघा, माणसाने किती घाण दिसावा.
घाण दिसा बघ. बघ रे निरागस चेहरा माझा.
कोणतरी देऊन जाईल फटके.
चॉकलेट बॉय जॉ लाईन दाखवता रे जरा, जॉ लाईन दाखव जरा.
जॉ लाईन दाखव, टॉ लाईन काय.
आता
अरे मी तर असले हळूहळू आणली आहे.
बोला, कसं वाटतंय?
आहे का कसं वाट?
सध्या तरी वाटत काही नाहीच आहे, तर असं वाटतं काही नाहीच आहे शरीरामध्ये.
लड्डू मुट्टू.
तुला काय वाटतंय?
काय नाही बाबा.
डोळे दाखव, डोळे बघ.
डोळे बघ डोळे. लय घंटा तुझ्या कळलं ना?
तुला रायगडवर गेलतो नाही?
पत्ता सांगतो तुला. इथून निघाल्यानंतर कोथरूड, चांदणी चौक, मुळशी, मुळशीतून ताम्हिणी घाट, ताम्हिणी
हा
ताम्हिणी घाट.
घाटातून तासगाव रोड, तासगाववरून रायरीचा डोंगराकडे जाणारा पाचाड रोड आणि पाचाडवरनं रायगड.
ठीक आहे सर. हा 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 ह्या प्रवासाकडनं एक लाईन सांग, एक प्रवासाची एक संतुलन.
रायगडावरनं आपण गेलो सर्वात पहिल्यांदा. प्रवास मनाला आनंद आणि शरीराला यातना देणार होता.
हा.
<laughs> वा, काय लाईन दिली. तुला काय म्हणायचं?
काय नाही बाबा.
चला चलो, बाय,
काय
चला भेटूया
thank you. भेटूया आता, पेपर आहे आमचे उद्यावर.
सध्या तरी.
Good night.